आता मी तुम्हाला या विषयातील सर्वात महत्त्वाचा भाग सांगणार आहे, ज्यामुळे काम आणि कामाचा खरा आनंद समजण्यास मदत होईल.
काम आणि सुख म्हणजे काय गुरुजी?
कसला प्रश्न विचारतोयस केदार? हे कोणालाही कळेल. स्त्री आणि पुरुष यांच्यातील नातेसंबंधाला काय म्हणतात? गुरुजी, मी बरोबर आहे?
नाही विजय, आनंदाचा अर्थ फक्त शारीरिक आकर्षण किंवा स्त्री आणि पुरुष यांच्यातील संबंध असा नाही.
कामाशी निगडीत नात्यात अजून काय आहे? त्यामुळेच याबद्दल चर्चा करणे आपल्या धर्मात पाप मानले जाते. हे बरोबर आहे का?
आपल्या आजूबाजूला आणि समाजात असे लोक खूप कमी आहेत जे सहवासाबद्दल म्हणजेच स्त्री आणि पुरुषाच्या शारीरिक विषयावर खुलेपणाने बोलतात. पण तुमच्यापैकी कोणी कधी विचार केला आहे का की जर हिंदू धर्म सहवासाच्या विरोधात असता किंवा त्याकडे चुकीच्या दृष्टिकोनातून पाहिले असते तर त्यात धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या हिंदू धर्माच्या मूलभूत तत्वांमध्ये काम समाविष्ट केलं असतं का? विचार करा, खजुराहोची मंदिरे बांधली गेली असती का? की आचार्य वात्सायनांनी कामसूत्रासारखे ग्रंथ रचले असते का? नाही ना. तर आज आपण सहवास म्हणजे सेक्स सारख्या महत्त्वाच्या विषयावर बोलायला का घाबरतो? हिंदू प्राचीन नियमानुसार सहवासामुळे संतती, मैत्री, आनंद, मानसिक परिपक्वता, दीर्घायुष्य, शारीरिक आणि मानसिक आरोग्य, आनंद मिळवता येतो.
इतकं महत्वाचं असेल आणि त्यात एवढा आनंद असेल तर मग एवढी गुप्तता का?
आजची तरुण पिढी केवळ आनंदासाठी एकमेकांशी नाते प्रस्थापित करते, तर आनंद हे केवळ मनोरंजनाचे माध्यम आहे हे त्यांना माहीत नाही. पती पत्नीच्या सहवासात नाते घट्ट ठेवण्यासाठी एक आधार असतो, पण जर त्यात प्रेम असेल तरच, वासना नाही. म्हणूनच आजच्या तरुण पिढीला सहवासाचे प्राचीन नियम माहीत असणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांचे नाते अधिक घट्ट होऊन त्याला संस्कारी मूल मिळू शकेल. आज मी तुम्हाला हिंदू धर्मग्रंथातील सहवासाचे असे नियम सांगणार आहे जे जाणून घेतल्यास फायदा होऊ शकतो. पण सर्वप्रथम वैवाहिक सुख कसे वाढवता येईल या संबंधीचे गैरसमज दूर करूया. मी सांगितल्याप्रमाणे हिंदू धर्माची मूलभूत तत्वे म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. यामध्ये पहिले ध्येय हे काम आहे. सोप्या भाषेत सांगायचे तर काम हा आनंद आहे आणि तो मनाच्या आणि शारीरिक इच्छेवर नियंत्रण ठेवतो. हिंदू प्रेमाच्या देवतेचे नाव प्रत्यक्षात काम आहे. काम किंवा आनंद हे एक ध्येय आहे, परंतु जीवनाचे एकमेव ध्येय नाही.
प्रत्येकाला हे समजत नाही. आध्यात्मिकदृष्ट्या प्रौढ व्यक्तीला हे समजेल की हा जीवनाचा शेवट नाही, अजून बरेच प्रयत्न करायचे आहेत. काम हे एका शिडीसारखे आहे जे आपल्याला पुढील ध्येयाकडे घेऊन जाते.
आम्हाला आतापर्यंत समजलंय की कामदेव हे काम आणि प्रेमासाठी प्रकट झाले होते. आणि आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे यावरून हे समजले की कामाव्यतिरिक्त कामदेवाचे कार्य वैयक्तिक संबंधांशी देखील संबंधित असू शकते.
एकदम बरोबर बोललास केदार. भारतीय संस्कृतीत कामाला खूप महत्त्वाचे स्थान दिले आहे, जे सहवासापेक्षा वैयक्तिक संबंध देखील दर्शवते. यामुळेच येथे शिव विष्णू शिवाय कामदेवाचीही पूजा करतात. प्रेम टिकवण्यासाठी कामदेवाची पूजा करण्याची प्रथा आहे. प्राचीन काळापासून भारतात कामाला हीन समजण्याऐवजी त्याला दैवी रूप देऊन कामाचा देव मानला जातो. काम एवढं विकृत असतं तर रागाच्या आगीत भस्म करून कामदेवाला अनंग रूपात शिवाने का पुनरुज्जीवित केलं असतं? याचा अर्थ कामाचा सहवास साजरा करण्यासारखा आहे. जोपर्यंत तो मर्यादित राहतो तोपर्यंत त्याला भगवंताची विभूती मानली जाते, पण मर्यादा सोडताच तो आत्मघातकी ठरतो. महादेवाचा तिसरा डोळा त्याला भस्म करतो. शंकराने केलेले हे संहार कार्य माणसाला हेच शिकवते आणि समजावते.
गुरुजी, कामाचा अतिरेकही वाईट याचा हाच अर्थ आहे ना?
होय, आणि कामात लीन न होता कामदेवाची भूमिका वेगळी आहे. कामदेव रतीची पूजा केल्याने पती पत्नीमध्ये कधीच फरक होत नाही आणि दोघांमध्ये एक परिपूर्ण शारीरिक संबंध राहतात, जे सुखी वैवाहिक जीवनासाठी देखील आवश्यक आहे. मान्यतेनुसार कामदेव आणि रती यांची पूजा करून ओम एम घ्रिंग क्लिंग चामुंडाय विच्चे या मंत्राचा ध्यान 21 दिवस सतत 108 वेळा जप केल्याने पती पत्नीमधील सर्व प्रकारचे मतभेद दूर होतात.
गुरुजी, हे सगळं ऐकून आम्हाला आश्चर्य वाटतंय.
का?
कारण सार्वजनिक ठिकाणी असा कोणताही विधी किंवा पूजा केल्याची आपण ऐकलं नाही आणि कामदेवाच्या भूमिकेबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही.
वेद, उपनिषद, पुराणात कामासाठी सहजतेची भावना आढळते. संपूर्ण प्राचीन भारतीय साहित्य कामाची शक्ती स्वीकारते आणि जीवनातील कामाची महत्त्वाची भूमिका स्वीकारून जीवन जगण्याचा सल्ला देते. प्राचीन काळी वसंत पंचमीचा दिवस मदनोत्सव आणि वसंतोत्सव म्हणून साजरा केला जात असे. हे सत्य प्राचीन ग्रंथांच्या अभ्यासातून समोर येते. या दिवशी महिला आपल्या पतीची कामदेवाच्या रूपात पूजा करत असत.
वसंत पंचमीच्या दिवशी कामदेव आणि रती यांनी प्रथम मानवी हृदयात प्रेम आणि आकर्षणाचा संचार केला आणि तेव्हापासून हा दिवस मदनोत्सव आणि वसंतोत्सव म्हणून साजरा केला जाऊ लागला. हा आनंदोत्सव प्राचीन साहित्यात मदनोत्सव, वसंतोत्सव, कामदेवोत्सव, कामोदी महोत्सव आणि श्रद्धोत्सव अशा नावांनी लिहिला गेलाय. कालिदास याला ऋतोत्सव असेही म्हणतात.
गुरुजी, काम करून माणसाचं काय भलं होतं? ज्या प्रकारे धार्मिक उपासना केल्याने मोक्ष प्राप्त होतो, नमाज पठण केल्याने समाधान मिळते, त्याच प्रकारे काम करून समाधान मिळू शकतं का? काम इतकं महत्वाचं असेल तर त्याचा फायदा व्हायला हवा.
अर्थात काम म्हणजे स्वतःमध्ये एक समाधानाची भावना. मी तुम्हाला कामाबद्दल जे काही सांगितलं यावरून तुम्हाला इतकं तरी समजलं असेल. काम केल्याने आनंद मिळतो, त्या आनंदाला समाधान म्हणतात. काम केल्याने मोक्षाचा अनुभवही येतो. जर मी तुम्हाला सोप्या शब्दात समजावून सांगितले तर ते असे होईल. कोणार्क, पुरी, खजुराहो मंदिरांच्या भिंतीवर मैथुन मूर्ती आहेत. जग मैथुनमय आहे हा या मूर्तीचा संदेश आहे. जगात मनमताचे प्राबल्य आहे, त्यातून आनंद मिळतो. हिंदू धर्मात कामाला देवता बनवण्यात आले आहे. धर्माप्रमाणे काम करून अर्थोपार्जन आणि कामोपाबदो मिळवल्यानंतर मोक्षासाठी प्रयत्नांची एक अवस्था येते. प्राचीन हिंदू परंपरेतील अनेक ग्रंथांमध्ये लैंगिक संबंधांबाबत अनेक प्रकारचे तथ्य आढळतात. पुढील एपिसोडमध्ये आपण कामसूत्राच्या व्याख्येबद्दल बोलूया. ऐकत रहा.